हरिओम नमस्कार, मी रुपाली RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज दाखवणार आहे मी पटियाला पॅन्ट कशा पद्धतीने कटिंग करायची. पटियाला पॅन्टची पूर्ण उंची आपण घ्यायची आहे. जी काही कस्टमरची तुमची उंची येत आहे त्यात अधिक आपल्याला तीन इंच करायचं आहे आणि तीन इंच केल्यानंतर त्यात आपल्याला वजा आठ इंच करायचं आहे. वजा आठ इंच केल्यानंतर राहिलेली जी उंची असते ती आपल्याला टाकायची आहे. माझी इथे राहिलेली आहे बत्तीस इंच आणि त्यानंतर मी इथे सीट इन सीटचा घेर जो असतो त्याचा चौथा काढलेला आहे आणि चौथा अधिक आपल्याला काय करायचं आहे, जेवढ्या प्लेटांसाठी जे राहील ते घ्यायचं आहे. तर इथं माझं प्लेटांसाठी कमी पडत आहे, तर तुम्ही इथं बघू शकता मी अशा पद्धतीने मध्य काढलेला आहे आणि मध्य काढून मी इकडे बॉटम टाकणार आहे. बॉटम आपला येत आहे आठ इंच. तर इथे जरा असं थोडंसं क्रॉसिंग येत आहे कापड, तर मी इथे कटिंग करून घेणार आहे आधीवरती. त्यासाठी मी इथे आखून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर आपल्याला काय करायचं आहे, हा घडीची बाजू मी माझ्याकडे ठेवलेली आहे आणि चार पदरी मी कापड इथं हातरलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी क्रॉस अशा पद्धतीने का टाकत आहे, तर आपल्याला इथं जे क्रॉस निघणार आहे कापड ते जॉईंट करण्यासाठी निघणार आहे. तर आपल्याला आधीकरती काय करायचं आहे, इथं अशा पद्धतीने जसं मी टाकलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला आखून घ्यायचं आहे. आणि इकडल्या साईडचा आपल्याला बत्तीस इंचाचा ओपन बाजू असत्या त्या साईडून आपल्याला काय करायचं आहे, निम्मा काढून अशा पद्धतीने क्रॉस टाकायचा आहे बॉटम टाकून शाने. तर मी ते एक्स्ट्रलनं जे जे कापड निघालेलं होतं ते कट केलेलं आहे, इथे बघू शकता. आणि इकडली जी वरची बाजू आहे ती आपल्याला नेप्यासाठी निघणार आहे, कापड राहिलेलं आहे इकडल्या साईडला आहे ती. तर ही जी पायजमा आहे आपला खालचा नेप्याच्या इथून हे एवढंच कटिंग केलेलं आहे आधीवरती. तर मी इथे तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने क्रॉसिंग बघा, इथे जॉईन करून हे चारीच्या चारी आपल्याला भाग घ्यायचे आहेत. जसं मी इथे दाखवलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला इथे बघू शकता. मी काय करणार आहे आता, आपला जो आठ इंचाचा मधला भाग जो असतो त्यासाठी मी काय केलेलं आहे, हे आखून घेतलेलं आहे आणि ह्याचं पण कटिंग मी करून घेणार आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं कटिंग केल्यानंतर आपल्याला जॉईंट करता वेळेस काही प्रॉब्लेम येत नाही, कमी जास्त होत नाही. तर हे आपल्याला काय करायचं अशा पद्धतीने कट करायचं आहे. इथे आता बघू शकता मध्ये सेंटरचा हा भाग जो आहे तो मी कट केलेला आहे आणि साईडला ठेवलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नेप्याचं पण मी दाखवत आहे. नेप्याची आपल्याला अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे. तर आपल्याला काय होणार आहे, नेपा जो आहे तो थोडासा कमी पडत आहे, तर आपल्याला जॉईंट द्यायला लागला तर आपण जॉईंट द्यायचा, नाहीतर डायरेक्ट पण तुम्ही कटिंग करू शकता. तर माझं इथे काय दोन भाग निघत आहेत का ते मी बघत आहे.
त्यानंतर मी इथे घडी बघू शकता मी चेंज केलेली आहे, घडी उभी गाठलेली आहे आणि इथे मी बघत आहे नेप्याचं माप जे असतं आपलं म्हणजे सीटघेर जर दहा असेल तुमचा तर त्यात तुम्हाला अधिक दीड इंच करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला दहाच घ्यायचा आहे. इथे माझा अर्धा इंच कमी पडलेले आहे, जी मी उभी रेस मारलेली आहे ती इथं बघू शकता मी दाखवत आहे परत एकदा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथून मी मधून कट का केलेला आहे तर हे आपले दोन भाग निघालेले आहेत. तर ह्याचा आपल्याला जॉईंट करून नेपा तयार करायचा आहे. अर्धा इंच मी इथे कमी पडत होतं तर त्याला मी जॉईंट नाही देणार, कारण अर्धा इंचानं एवढा काही फरक पडत नाही. पण तुमचं जर जास्त कमी पडत असेल तर तुम्हाला तिथे तुम्हाला जॉईंट द्यावं लागणार. जर जर इथे मी तुम्हाला आता टीचिंग कशा पद्धतीने करायचं ते दाखवणार आहे. मी फक्त इथं जसजसं टीचिंग करत आहे तसं तसं मी फक्त इथे भाग दाखवणार आहे, कारण टीचिंगचा व्हिडिओ मी काय घेतलेला नाही आहे, कारण ते व्यवस्थित दाखवता येणार नाही यासाठी. तर इथे मी सविस्तर जशी माहिती सांगत आहे त्याच पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे सा टीचिंग करून घ्यायचं आहे सा. तर मी इथे मेन जो खालचा पायजमा आहे तो ओपन केलेला आहे आणि हे इथे बघू शकता आपले जे क्रॉसिंग मी कापड कटिंग केलं होतं ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आपल्याला. काय करायचं आहे इथे बघू शकता मी ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर पुढील भागाच्या पण त्या साईडला पण आतल्या साईडून आपल्याला ठेवायचं आहे, इकडल्या साईडून बघा आतल्या साईडला दोन्ही पण असे भाग जे आहेत ते आतल्या साईडला ठेवून आपल्याला अर्धा अर्धा इंचाने शिलाई करून अशा पद्धतीने मी बघू शकता मी ते तयार केलेले आहेत. हे भाग दाखवत आहे तुम्हाला. याच्या काय होतात भरपूर प्लेटा होतात, इथे बघू शकता अशा पद्धतीने दाब देऊन आपल्याला काय करायचं आहे शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या अशा प्लेटा होणार आपल्या तयार, बघू शकता. तर इथे मी आता तुम्हाला हा भाग दाखवत आहे. तर हे दोन्ही भाग काय करायचं आहे आपल्याला, इथं मी आठ आठ इंच घेतलेलं होतं मध्ये सेंटर, तर इथे आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे अर्धा इंचानं. आणि नेहमी डबल शिलाई घालत जावा जेणेकरून उसवत नाही. तर एक साईड आपल्याला ओपन ठेवायची आहे त्याची. आणि त्यानंतर इथे बघू शकता मी दाखवते हा नेपा जो आहे दोन पट्ट्या निघालेल्या आहेत आपल्याला. तर ही एकावर एक पट्टी काय करायची आहे ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर शिवल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे नेपा. तर इथे बघा मी तयार करून घेतलेला आहे. इथे एक इंचाची आपली नॉट्स जाणार आहे आणि इथे मध्ये सेंटरला जॉईंट केलेला आहे. त्याच पद्धतीने त्यानंतर हे पण मध्ये सेंटरला मी जॉईंट केलं होतं, तुमच्या लक्षात आलं असेल. खूप मोठं कापड येतं बरं का पॅन्टला ह्या, कारण ब बरोबर मध्ये सेंटरला जॉईन केलेला आहे आणि त्याच्यावरच हा मध्ये सेंटरला आपल्याला काय करायचं आहे नेपा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आधीवरती एक प्लेट टाकायची आहे आणि त्यानंतर राहिलेल्या प्लेटा सगळ्या इथं टाकून घेतलेल्या आहेत, मी दाखवते आहे तुम्हाला. अशा प्लेटा करून घ्यायच्या आहेत आपल्याला पूर्ण नेप्याला.
भरपूर प्लेटा होतात पटियाला पॅन्टला. त्यानंतर बघू शकता इथं अशा पद्धतीने नेपा आणि ही वरची बाजू पूर्ण जॉईंट करून घ्यायची आणि त्यानंतर इथे जे बॉटम असतो त्याला आपण अशा पद्धतीने बॉटम पण जॉईंट करून घ्यायचा आहे. तर माझा इथं मी जॉईंट करून घेतलेला आहे, हे मधला भाग आहे तो. आणि त्यानंतर इथे बघा बॉटम पण मी जॉईन केलेला आहे आणि बॉटम आता मी अशा पद्धतीने फोल्ड करून चार शिलाई मारणार आहे आणि मध्ये सेंटरला जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी आपली पूर्ण पॅन्ट तयार झालेली आहे अशा पद्धतीने पटियाला आणि खूप सुंदर आणि छान पद्धतीने पॅन्ट आपली तयार झालेली आहे. तर मी इथे तुम्हाला उलटी आहे ती सवची करून दाखवतो. मध्ये सेंटरला अर्धा अर्धा इंचाने दीड इंचाने खालून गुडघ्यापर्यंत घ्यायचं आणि मध्ये सेंटरला अर्धा इंचाने शिलाई मारायची. त्यानंतर इथे बघू शकता आपल्या पॅन्टचा फायनल लुक किती सुंदर आणि छान झालेला आहे. तुम्हाला ही कशी वाटली कमेंटमध्ये सांगा पटियाला पॅन्ट. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.